मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या अनुयायांच्यावर पोटच्या मुलांप्रमाणे प्रेम करीत. त्यांच्यापाशी कडक शिस्त कधी नव्हती हे खरं, पण कोणाचीही गैरवागणूक त्यांनी चालू दिली नाही हेही तितकंच खरं. योग्य मार्गदर्शन करण्यासाठी लागणारा सारासार विचार, धोरण, युक्ती, जवळची वाट, सहानुभूती वगैरे सर्व गुण त्यांच्यापाशी होते. त्यांना पश्चात्तापाचा प्रसंग कधी आला नाही. ज्या माणसाला त्यांनी एकदा जवळ केला त्याचं त्यांनी सर्व सोसलं. नव्हे नव्हे त्याच्यामुळे येणारे अपवाद देखील त्यांनी प्रसन्न मनानं सोसले. म्हणून त्यांचा मनुष्य सहसा त्यांना सोडून कधी गेला नाही. तसंच त्यांनी पूर्वपरंपरा कधी सोडली नाही. मागच्या लोकांनी जे जे चांगलं आणि उपयुक्त करून ठेवलेलं आहे ते आपण का वाया घालवावं?
म्हणून चांगलं जुनं कायम ठेवून त्यामध्ये चांगल्या नव्याची भर घालावी. प्रत्येकानं आपलं जीवन पूर्ण रसमय बनविलं पाहिजे असं महाराजांचं सांगणं असे. जीवनाला उंची व व्यापकता आणून प्रत्येकानं शेवटपर्यंत हौसेनं जीवन जगत राहिलं पाहिजे. आचार, विचार व उच्चार यामध्ये संगती ठेवून जे भगवंताकडे नेणारे असेल त्याचा पुरस्कार करावा आणि भगवंतापासून दूर नेणारं जे असेल त्याची उपेक्षा करावी. हे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं जीवनविषयक तत्वज्ञान होतं. भरपूर खावं प्यावं, भरपूर खेळावं, हसावं, रमावं, पण त्यामध्ये भगवंताला न विसरावं असं ते सांगत. जीवनामध्ये जे जे उच्च, प्रौढ, अभिजात, भव्य व उदात्त आहे त्याची त्यांना आवड होती. श्री महाराजांनी आपल्या चारित्र्यानं लोकांना धडा घालून दिला. विचारानं संसाराचे अंतरंग शोधून काढायला शिकवलं. भगवंताच्या निष्ठेनं जीवनातील बऱ्या वाईट प्रसंगांना टक्कर देण्यास तयार केलं. संस्कृतीचे व धार्मिकपणाचे बीज लोकांच्या मनात रोवलं आणि आपल्या प्रत्येक माणसाला आत्मोन्नतीकडे सम्मुख करून वागण्याचं भाग्य या जन्मातच दाखवून दिलं. जीवनाच्या क्षणभंगुरत्वाची जाणीव असल्यानं हाती आहे तोपर्यंत प्रत्येकानं भगवंताचा शोध घ्यावा ही अखंड तळमळ त्यांना लागलेली होती. भगवंताच्या नामाचा आधार धरून सर्वांनी भगवंताच्या आनंदाचा अनुभव घ्यावा यासाठी हा महापुरुष जन्मभर खटपट करीत राहिला. श्री महाराजांनी लोकांना शिकविण्याचा कधी वीट मानला नाही. कष्ट करताना ते कधी त्रासले नाही. त्यांनी चुकून देखील कधी परपीडा केली नाही. दुसऱ्याचं उणं पाहून ते कधी हसले नाहीत. कोणाचं उणं त्यांच्या मागे त्यांनी कधी काढलं नाही. शरण आलेल्या निंदकाला त्यांनी कधी दूर लोटलं नाही. स्वतःच्या प्रौढीची गोष्ट त्यांनी कधी सांगितली नाही. आलेल्या माणसाला खायला घातल्याशिवाय त्याला त्यांनी कधी परत जाऊ दिला नाही. स्वतः सिद्ध होते तरी त्यांनी साधन कधी सोडलं नाही. लोकसंग्रहामुळे पुष्कळ ऐश्वर पुढं आलं तरी आपली विरक्त व निरपेक्ष वृत्ती त्यांनी कधी सोडली नाही आणि भगवंताच्या प्राप्तीसाठी एका भगवंताच्या नामाशिवाय दुसरं साधन त्यांनी कधी कोणाला सांगितलं नाही. श्री ब्रह्मचैतन्य म्हणजे नाम आणि नाम म्हणजेच श्री ब्रह्मचैतन्य हे जणू काही अन्योन्य असं सूत्रच होऊन बसलं. देह ठेवायच्या अगोदर सुमारे एक वर्ष श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी सर्वांच्या सांगण्यावरून एक मृत्यूपत्र करून ठेवलं होतं. त्यांनी देह ठेवल्यावर मृत्यूपत्रात लिहिल्याप्रमाणे पुढची सगळी व्यवस्था करण्यात आली.
समाधीची व मंदिराची एकंदर व्यवस्था पाहण्यास पंच नेमले. महाराजांनी जे पंच नेमले त्यांची नावं अशी: पहिले आणि मुख्य पंच श्री महाराज, सरपंच श्री ब्रह्मानंद, कार्यकारी पंच श्री आप्पासाहेब भडगावकर, श्री बापूसाहेब साठे आणि श्री तात्या चपळगावकर हे व इतर दोघे पंच होते. श्री तात्यासाहेब दामले आरंभी पंच नसले तरी ब्रह्मानंदांचे सरचिटणीस म्हणून काम पाहत असत. श्री आईसाहेबांना महिना पंचवीस रुपये तहहयात देण्याची व्यवस्था करण्यात आली. भाऊसाहेब केतकर यांनी पंचांसाठी एक वर्षभर गोंदवल्याची सगळी व्यवस्था बघितली. नंतर पंच ती बघू लागले. श्री आनंद सागरांच्या अस्थी श्री महाराजांनी पूर्वी हरद्यास ठेवल्या होत्या. मी स्वतः त्याबरोबर नेईन असं त्यावेळी श्री महाराज बोलले होते. योग असा आला की हरिपंत मास्तरांनी श्री महाराज व श्री आनंदसागर या गुरुशिष्यांच्या अस्थी बरोबरच नेऊन प्रयागच्या त्रिवेणी संगमात विसर्जन केल्या. इकडे कृष्णेमध्ये देखील त्या टाकाव्या म्हणून आप्पासाहेब भडगावकर, अण्णासाहेब घाणेकर, बाबासाहेब दांडेकर वगैरे मंडळी माहुलीला गेली. तिथे संगमात यथाविधी रक्षा विसर्जन करून ती मंडळी श्री समर्थांच्या दर्शनासाठी सज्जनगडावरती गेली. श्री समर्थांची समाधी पाहून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची समाधी अशाच प्रकारची आपण बांधावी ही कल्पना एकाच वेळी सगळ्यांच्या मनात आली. परत आल्यावर आप्पासाहेबांनी श्री ब्रह्मानंदांना त्याबद्दल विचारलं. त्यांना ती कल्पना अत्यंत पसंत पडून काही दिवसांनी समाधी बांधण्याचं काम सुद्धा सुरू झालं. घाणेकर यांनी मुंबईहून सिंहासन करून पाठविलं. डॉक्टर कुर्तकोटींनी कुर्तकोटीहून काळ्या पाषाणाच्या मोठ्या सुबक पादुका पाठवून दिल्या. भडगावकर व विशेषतः गणपतराव दामले यांनी समाधी मंदिर बांधून घेतलं. इसवी सन एकोणावीसशे चौदा शके अठराशे छत्तीस मधील मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षात प्रतिपदेच्या दिवशी वेदोक्त पद्धतीनं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पादुकांची स्थापना झाली. महाराष्ट्र, कर्नाटक, इंदूर, काशी वगैरे विद्वानाहून विद्वान वैदिक ब्राह्मण समारंभाला आले होते. वेदविद्येमध्ये निष्णात असलेल्या ब्राह्मणांच्या वेदघोषामध्ये आणि हजारो ऋणानुबंधी भक्तांच्या नामघोषामध्ये शिष्योत्तम श्री ब्रह्मानंदांनी गोमयानं शुद्ध केलेल्या आणि श्री महाराजांच्या रक्षेनं पवित्र झालेल्या स्थानावर पादुकांची स्थापना केली. प्रतिपदेपासून निर्याण दिनापर्यंत म्हणजे दशमीपर्यंत श्री महाराजांच्या पुण्यतिथीचा पहिला उत्सव समारंभ साजरा झाला.
दहा दिवस अहोरात्र नामस्मरण, पुराण, कीर्तन, भजन, पादुकांची पालखीतून मिरवणूक, आल्या गेलेल्याला अन्नदान वगैरे कार्यक्रम व्यवस्थित करावेत असा दंडक श्री ब्रह्मानंदांनी घालून दिला. श्री समर्थ संस्थान गोंदवले असे समाधी मंदिराचे नाव ठेवून त्यांनी प्रत्येकाला कामं लावून दिली. दरवर्षी उत्सवाच्या निमित्तानं श्री महाराजांचे भक्त गोंदवल्यास जमतात आणि अनेक प्रकारची श्री सद्गुरूंची सेवा करतात. पुष्कळ नामस्मरण आणि प्रेमानं अन्नदान या दोन गोष्टी श्री महाराजांना अत्यंत प्रिय होत्या. आज कितीतरी वर्ष होऊन गेली, महायुद्धासारखी संकट येऊन गेली, राजकीय परिस्थिती आणि एकंदर समाजस्थिती आमूलाग्र पालटली आणि श्री महाराजांच्या सहवासाला राहिलेली बहुतेक मंडळी निधन पावली, तरी श्री महाराजांना आवडणाऱ्या गोष्टी गोंदवल्यास अव्याहत अजून चालू आहेत. सगुणाची उपासना, नामस्मरण आणि अन्नदान या तीन गोष्टी जोपर्यंत गोंदवल्यास चालू राहतील तोपर्यंत श्री महाराजांचं स्थान अत्यंत जागृत राहील याबद्दल तिळमात्र शंका नाही. सन एकोणावीसशे अठरा साली श्री ब्रह्मानंदांनी कागवाडजवळ कृष्णाकाठी देह ठेवला. ते ऐकल्याबरोबर आईसाहेबांना अतिशय वाईट वाटलं. त्या कळवळून बोलल्या, पाच वर्षांपूर्वी मला काही न कळवता ते गेले, मी आभागी मागे राहिले. हे दुःख जरा वाळते न वाळते तोच मी मुलगा मानलेला माझा ब्रह्मानंद गेला. आता मी जगून काय करू? त्या दिवसापासून त्यांनी अन्नवर्ज केलं. क्वचित दूध घेत असत. श्री ब्रह्मानंदांनी अमावस्येला देह ठेवला तर पुढे लगेच एक महिन्याने आश्विनात आईसाहेबांनी देह ठेवला. समाधीच्या आवारातच त्यांचं एक लहानसं मंदिर बांधलेलं आहे. आईसाहेबांना दोन तीन मुलं झाली होती, पण दैवयोगानं ती लहानपणीच वारली. श्री महाराजांनी त्यांना अत्यंत प्रेमाने आणि आदराने वागविलं. त्यांच्या दिमतीला एक स्वतंत्र बाई नेमलेली होती. श्री महाराज प्रवासाला गेले म्हणजे काही वेळा त्याही बरोबर असत. त्यांचं सर्व व्यवस्थित होतं किंवा नाही याची चौकशी स्वतः श्री महाराज करीत. एकदा त्या पुण्यामध्ये पंधरा दिवस राहिल्या. तिथे त्यांच्या सेवेला एक स्वतंत्र मेणा आणि दोन बाया श्री महाराजांनी ठेवल्या होत्या. आईसाहेबांचा स्वभाव अत्यंत सरळ आणि मोकळा असून सर्वांवर त्या सारखंच प्रेम करीत. त्यांना तुकामाईंच्या पुष्कळ गोष्टी माहीत होत्या. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या कितीतरी जप करीत. दिवसातून एकदा केव्हा तरी विशेषतः स्नान झाल्यावर त्या श्री महाराजांच्या दर्शनास येत. अंध असूनही त्यांना श्री महाराजांचं प्रत्यक्ष दर्शन होत असे.
आईसाहेबांचा पारमार्थिक अधिकार सामान्य नव्हता. त्या काळच्या रिवाजाप्रमाणे त्या लोकांपुढे फारशा आल्या नाहीत. शिवाय डोळे नसल्यानं त्यांना हालचालीसाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागे. एकदा श्री महाराज कर्नाटकात गेले होते. आईसाहेब गोंदवल्यासच होत्या. एके दिवशी दुपारी त्यांच्या भोवती बऱ्याच बायका बसून गप्पा गोष्टी बोलत होत्या. बोलता बोलता एकीनं आईसाहेबांना विचारलं, आता तिकडे महाराज काय करीत आहेत ते सांगा. क्षणभर थांबून त्या म्हणाल्या, स्वारी आता पाणी पित आहे. हा विषय तेवढ्यावरच थांबला. काही दिवसांनी श्री महाराज गोंदवल्यास परत आले. वरील प्रश्न विचारलेल्या बाईने श्री महाराजांना प्रश्न केला, महाराज त्या दिवशी दुपारी आपण काय करीत होता? आपण पाणी पित होता का? त्यावर श्री महाराज हसले आणि बोलले, होय, त्यावेळी मी पाणी पित होतो, पण हे त्या आंधळीनं तुम्हाला सांगितलं असेल. श्री महाराजांसारख्या थोर ब्रह्मज्ञानी पुरुषांशी साक्षात पत्नी म्हणून संबंध येणं ही काही सामान्य गोष्ट नाही. आईसाहेबांची योग्यता फार मोठी होती, परंतु श्री महाराजांचा प्रकाश एवढा दिपवून टाकणारा होता की त्यापुढे आईसाहेबांच्या प्रकाशाचं महत्त्व लोकांच्या नजरेत भरलं नाही. श्री महाराजांनी आपणहून त्यांना निवडलं आणि गृहिणी म्हणून घरी आणलं, यामध्ये त्यांच्या सौभाग्याचा परमोत्कर्ष झाला यात शंकाच नाही. त्यावर श्री महाराजांनी पूर्ण कृपा केलेली होती आणि जगाच्या इतिहासात श्री महाराजांच्या बरोबर त्यांचंही नाव कायमचं राहील हे सांगायला नको. आईसाहेबांनी देह ठेवला आणि त्यानंतर काही दिवसांनी महाराजांचा जो घोडा बताशा त्यानं महाराजांच्या समाधीसमोर येऊन प्राण सोडला. त्याचं एक स्मारक समाधी मंदिरासमोर आजही आपण पाहू शकतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना गाईचं फार प्रेम होतं, म्हणून समाधीच्या वर गोपालकृष्णाचं मंदिर बांधलंय. गोपाळाची मूर्ती फार मोहक आहे. समाधीच्या भोवती बऱ्याच खोल्या बांधल्या असून उत्सवामध्ये लोकांना राहण्यास त्या उपयोगी पडतात. समाधीची उपासना चालवणारी व तिथं कायमची राहणारी जी माणसं आहेत ती माणसं अत्यंत निष्ठेनं सगळी उपासना श्रद्धा पूर्व अंतःकरणाने पार पडतात. रोज कितीतरी लोक येतात. समाधीला कायमचं असं उत्पन्न नाही. परिस्थिती जी काही आहे ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. रोज हजारो माणसे प्रसादाला असतात.
गावच्या लोकांचं समाधीवर अत्यंत प्रेम आहे. त्यांच्या व भक्तमंडळींच्या सहकार्यानं पंचमंडळी संस्थांचा अतिशय उत्कृष्ट रीतीनं कारभार आजही चालवित आहेत. प्रपंचामध्ये देहबुद्धीच्या अंमलाखाली आपण अत्यंत संकुचित मनानं वागतो. ती देहबुद्धी कमी होऊन थोडा तरी उदारपणा शिकण्यास आपण गोंदवल्याला यावं असा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा मूळचा हेतू होता. भगवंताची उपासना केल्याशिवाय देहबुद्धी कमीच होऊ शकत नाही. सगुणाची उपासना, भगवंताचं नामस्मरण, अन्नदान आणि आपसात निस्वार्थी प्रेम अशी उपासनेची चार अंग आहेत. त्यांचा अभ्यास करण्यास प्रापंचिकांना एखादं स्थान असावं म्हणून श्री महाराजांनी गोंदवल्याला आपलं हे तेज या समाधी रूप मंदिराच्या रूपानं ठेवलंय. व्यवहाराची मर्यादा सांभाळून जो उपासनेचा अभ्यास करील त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, हेही तितकंच खरंय. महाराजांचा आणि आपला जो काही संबंध आला यालाही काहीतरी पूर्वजन्मीचे ऋणानुबंधच कारणीभूत असावेत. महाराजांचं नाव आपल्यापर्यंत आलं आणि आपण महाराजांचं नाम दररोज घेतो, महाराजांनी दिलेलं नाम दररोज घेतो, याच्यासाठीही अनेक जन्मजन्मांतरीचे ऋणानुबंध असावे लागतात. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तुमचं आणि आमचं काहीतरी सुकृत आहे म्हणून महाराजांची गोडी तुम्हाला आम्हाला लागली, महाराजांनी दिलेल्या नामाची गोडी तुम्हाला आम्हाला लागली, महाराजांनी दिलेली उपासना तुमच्या आमच्या हातून सातत्याने घडली पाहिजे आणि महाराजांचा जास्तीत जास्त सहवास, महाराजांची जास्तीत जास्त कृपा तुमच्या आमच्यावरती झाली पाहिजे. म्हणून महाराजांच्या चरित्र चिंतनाचा हा सगळा उपद्व्याप आहे. आजचं महाराजांचं जे काही चरित्र चिंतन आपण केलंय ते महाराजांच्या पायावर ते वाहूयात आणि उद्या पुन्हा दुपारी अकरा वाजता श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्र चिंतन सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना अंतःकरणपूर्वक सप्रेम श्रीराम समर्थ समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मलाई तुके रघुराया.